मग त्याला गाडी घेऊन यायला लावलं, तो गेला पुढे, संभाजीनगरला जायचं होतं. माझा मुलगा कॉलेजला सिनियर लेक्चर आहे, मुलगी एकच आहे, मुलगीसुद्धा मंडळाधिकारी आहे, कांचन माहिती आहे ना? हां. तर मुलगा आणि एक दोन्ही मुलगी आणि दोघंही नोकरीला आहेत, समजलं का? मग ते आणून घातलं इथे, त्याला म्हटलं चाल, तर ते म्हण नाही मी आता मला थोडं काम आहे तिकडे, नाही मी त्याला घेऊन येणार होतो इकडं तुम्हाला दाखवायला, समजलं का? आणि ज्याला काय म्हणतो की जीवन उभं राहूनच बोलतो नाही हे बघा, जीवन किती जगलापेक्षा कसा जगला हे महत्त्वाचं आहे, समजलं का? जीवन म्हणजे काय बरं, लक्षात घ्या, जीवन म्हणजे काय तर बहिणाबाई चौधरींच्या शब्दामध्ये दोन श्वासामधलं अंतर. दोन श्वास कोणते? एक पहिला जन्माल्याबरोबर, त्यावेळेस लेकरू रडतं की नाही, मुलगा असं मुलगी असं रडते, आणि रडत नाही ते मरतं, म्हणजे ते रडलं पाहिजेत. म्हणून कधी कधी नर्स असते ना, त्याला चिमटा काढते. चिमटा कशामुळं? ते रडलं पाहिजेत, आणि रडलंच नाही तर ते जगणार नाही. म्हणजे पहिला श्वास तो आणि शेवटचा श्वास रामनाम सत्य आहे, शेवटचा श्वास आहे की नाही? कदाचित सांगता येत नाही आपला कोणाचा किती दिवस तो श्वास राहील, आहे की नाही? म्हणून जीवन जे आहे याला काय म्हणतो आपण, कसं जगायचं. आता प्रत्येकाचा पेपर वेगवेगळा असतो, लक्षात घ्या. जीवनाचा पेपर प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, इथे कॉपी करून जमत नाही. कॉपी करता येते का? आता तुम्ही सांगा, तुम्ही दोघं मित्र आहे, हा म्हटला नाही नाही तू माझ्यासारखाच वाग किंवा माझ्यासारखाच तू झाला पाहिजेत. समजा हा कदाचित मोठा शेतकरी झाला असेल, हा मोठा एखादा नोकरीला लागला असेल, म्हणजे प्रत्येकाचा पेपर हा वेगवेगळा असतो. आणि हा पेपर कसा सोडवायचा? ज्याचा त्यांना सरळ नाकासमोर लक्ष देऊन, तिथं कॉपी करायला जमत नाही, लक्षात घ्या. कारण या पेपरमध्ये कॉपी करून कसं दुसऱ्यानं केलं म्हणून आपण ते केलं असं जमतं का? एखादा मुलगा हुशार असेल आणि तुम्ही म्हणसाल नाही त्यानं सायन्स घेतलं, मीही सायन्स घेतो, जमेल का? अजिबात जमणार नाही. म्हणून आपला पेपर आपण सोडवायचा आणि तो चांगल्या रीतीनं सोडवायचा, लक्षात घ्या. कोणत्याही तुम्ही क्षेत्रामध्ये असाल, ज्या ठिकाणी आता लक्षात घ्या तुम्ही, आम्ही ज्यावेळेस समजा सर्व्हिसला लागलो, आम्ही भावना कोणती ठेवली माहिती आहे? आम्हाला नोकरी मिळाली म्हणजे फार मोठं झालं, कारण ज्या काळामध्ये डोनेशन देऊनही नोकरी मिळत नव्हती त्या काळात आम्हाला फुकट नोकरी मिळाली. मग आम्ही समर्पणाची भावना ठेवली. समर्पण समजतं ना तुम्हाला, की समर्पणाची भावना ठेवली. आणि विशेषतः विद्यार्थी केंद्रित, म्हणजे विद्यार्थ्याचं हित कशात असेल, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमचा माझा जास्त फारसा परिचय नाही, कारण जे मुलं मला चांगलं ओळखतात ना त्यांना माहीत आहे की मी कंटिन्यू 8 तास घेत होतो.
कंटिन्यू एकदा सुरू केलं ना, आणि 8 तासामध्येही मुलांना बोर होऊ देत नव्हतं. लक्षात घ्या, 8 तासामध्ये मध्ये मध्ये थोडे थोडे चुटकुले मारायचो, थोडा विनोद करायचो. विनोदी भाव म्हणजे माझं कसं आहे हे बघा, आपण काय झालं सध्या तुम्ही आम्ही प्रत्येकजण काय म्हणतो, वेळच नाही. आता तुम्हाला सांगतो झालं की आज आपण हसणं विसरलो, हसणं विसरलो. बघा हा कसा हसतोय, आहे की नाही? जीवनामध्ये तुम्ही जितके हसाल ना तितकं तुमचं आयुष्य वाढेल. बघा, आणि हसलं पाहिजे. मी सांगतो मुद्दाम कसं तुमचा, आपण काय करतो बघा, मिया क्यों रोते सुरत ही वैशी आहे. झालं का? हॅलो, आपलं काय झालं बघा, आपण हसणं विसरलो. प्रत्येकजण काय करतो, आता तुम्ही गृहिणी आहात, तुमच्यातलं काही सर्व्हिसलाही असतील बघा, तुम्ही आहात, तुम्ही घरी गेला ना तर बायकोशी नीट बोलता का सांगा बरं? आणि हा तुम्ही पतीशी व्यवस्थित बोलत नाही. आता त्याच्यावर एक विनोद सांगतो, एक पतिराज निघाले बाजारात, पतिराज निघाले बाजारात, बायकोला काय म्हणते, काय आणायचं रे, काही आणू का वस्तू आणतो, सहज आणतो. ती म्हणते काही आणू नका परंतु घेऊन येऊ नका, काही आणू नका परंतु घेऊन येऊ नका. घेऊन येऊ नका म्हणजे पिऊन येऊ नका, समजलं? काही आणू नका पण. आणि दुसरा एक विनोद सांगतो, आमच्या सरांचा विनोद आहे, मी चोरला थोडक्यात तो सरांचा विनोद आहे, नेहमीच विनोद सांगायचे ते. आता ते जास्त विनोद सांगत नाहीत. मला त्यांनी तिथूनच सांगितलं, सर मी काही जास्त बोलणार नाही, तुम्हीच माझी बाजू सांभाळून घ्या, जास्तीत जास्त तुम्हीच बोला. तर सरांचा एक विनोद काय होता बघा, एक पूर्वी कंडक्टर काय करायचे, त्यांना तो SR भरायचा होता ना, SR तो असा चालत्या गाडीत होता, इकडे लक्ष द्या, चालत्या गाडीत भरावा लागत होता, म्हणजे गाडी हालत होती. मग काय झालं, एक दिवस त्यांना पत्र लिहायचं, त्या काळात पत्र होते ना, पत्र लिहायचं होतं किंवा काहीतरी अर्ज लिहायचा समजा. मग त्यांना ते लिहिताच येईना, लिहिताच येईना. का बरं? त्यांना ती हलवायची सवय होती ना, अशी गाडी हलायची. मग ते काय म्हणते, का इकडे ये का, बायकोला म्हणते इकडे ये. मग कशासाठी, कशासाठी इकडे ये? ही खुर्ची हलव म्हणे माझी, थोडी खुर्ची थोडी हलव म्हणे. कशामुळं? ती खुर्ची हलवली शिवाय त्याला लिहिता येत होतं का नाही, त्याला सवय तशी होती. आपल्याला गाडीत लिहिता येत नाही, का बरं? आपल्याला तशी सवय नाही ती लिहायची, त्यांना तशी सवय असती, म्हणजे जशी सवय असेल त्याप्रमाणे ते होतं बघा. मग आता काय झालं तुम्हाला सांगताना एक सांगत होतो की जीवन म्हणजे काय, तर जीवन म्हणजे दोन श्वासामधलं अंतर. आता जीवन किती जगल्यापेक्षा, आता बघा संभाजी महाराज 32च वर्ष जगले आहे की नाही. त्यांची जर हत्या झाली नसते तर कदाचित अजून काही दिवस जगले असते, आहे की नाही. तुकाराम महाराज 52 वर्ष जगले, आहे की नाही. ज्ञानेश्वर महाराज 22 वर्ष जगले. हे फारसे जगले नाहीत, परंतु त्यांचं नाव आजही अजरामर आहे. मग आपण किती जगलो, चार लोकांनी तरी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजेत की नाही. चार लोकांनी कमीत कमी खरात सर कोण होते हे तरी लक्षात असलं पाहिजे, आहे की नाही. म्हणजेच काय की जीवनामध्ये माणसांना किती जगल्यापेक्षा कसा जगला, आपण म्हणतो की व्यवस्थित आप.